नमस्कार मित्रांनो, आज सादर झालेल्या केंद्रीय अर्थसंकल्प 2026मध्ये शेतकरी, पशुपालक आणि ग्रामीण भागासाठी काही महत्त्वाचे निर्णय घेतले गेले आहे. आज आपण जाणून घेणार आहोत 5 शेतकऱ्यासाठी जे मोठ्या घोषणा झालेल्या आहे त्याविषयी. AI आधारित भारत विस्तार, डिजिटल शेती क्रांती याविषयी आता मोठी योजना आखलेली आहे. सरकारने भारत विस्तार नावाचा AI आधारित मल्टी लँग्वेज प्लॅटफॉर्म सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. यामध्ये काय मिळणार आहे तर माहिती परीक्षणाविषयी, हवामान अंदाज, पीक सल्ला, सरकारी योजनेची माहिती या ॲप अंतर्गत मिळणार आहे. हे system AgriStack plus ICAR data plus AI technology वापरणार आहे. आता फायदा काय होणार तर योग्य वेळी पीक निर्णय घेतले जाणार आहे, खर्च कमी, उत्पादनामध्ये वाढ होण्याची शक्यता असणार आहे. शेती अधिक स्मार्ट आणि टेक्नॉलॉजी बेस्ड करण्यासाठी हा पर्याय उपलब्ध असणार आहे. आता दुसरा निर्णय जो झालेला आहे तो हाय व्हॅल्यू पिकावर सरकारचा मोठा भर असणार आहे. सरकार आता फक्त पारंपरिक शेती नाही तर जास्त नफा देणाऱ्या पिकावर लक्ष देण्यासाठी अग्रेसर असणार आहे. आता यामध्ये काजू, नारळ, कोकोकोला, चंदन इत्यादी शेती आधारित पिकावर म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढण्यासाठी यावर जास्त भर देणार आहे. आता फायदा याच्यातून काय होणार शेतकऱ्यांसाठी तर ग्रामीण रोजगारमध्ये वाढ होणार आहे, शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे आणि निर्यातसुद्धा आपल्याकडची जी निर्यात आहे ती वाढणार आहे. मग यामुळे शेतकऱ्यांना निश्चितच त्याचा फायदा होणार आहे. बजेट तिसरा जो महत्त्वाचा मुद्दा असणार आहे तो PM किसान योजनेचा. PM किसान योजनेविषयी आता सरकारने थोडंसं नाराज केलेलं आहे बजेटमध्ये. यामध्ये अजूनही पाहिजे तशी वाढ झालेली नाही. बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये अशी चर्चा होती आणि बजेटमधून सुद्धा अशी अपेक्षा होती की सरकार आता वर्षाला 6,000 ऐवजी 9,000 रुपये देणार आहे, पण तशी काही अधिकृत घोषणा या बजेटमध्ये झालेली नाही आहे. बजेट 2026मध्ये रक्कम वाढलेली नाही आहे, म्हणजे योजना सुरू आहे पण वाढ मात्र याच्यामध्ये झालेली नाही आहे. आता महत्त्वाचा चौथा मुद्दा असा असणार आहे की पशुपालन, डेअरी आणि ग्रामीण उद्योग वाढीसाठी चालना मिळणार आहे. सरकारने पशुपालन आणि ग्रामीण उद्योगावर भर दिला आहे. पशुपालन व्यवसायासाठी उद्योजकता प्रोत्साहन, ग्रामीण महिलांसाठी उद्योगाच्या संधी वाढणार आहे आणि पशु आधारित रोजगारसुद्धा वाढणार आहे. यामुळे सुद्धा आता भरीव तरतूद झालेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना शेतीसोबत अतिरिक्त उत्पन्न वाढ निश्चितच यामधून होणार आहे. आता पाचवा मुद्दा असा असणार आहे की मत्स्यपालन आणि जलस्रोत विकास, 500 जलसाठे विकास योजना असणार आहे. मत्स्य व्यवसायामध्ये वाढ होणार आहे. ग्रामीण रोजगार निर्मितीवर भर दिला जाणार आहे. शेतीसोबतच पूरक व्यवसाय वाढवण्यावर भर दिला जाणार आहे. म्हणजे एकूण अर्थ शेतकऱ्यासाठी टेक्नॉलॉजी, शेती, पूरक व्यवसाय वाढ, हाय व्हॅल्यू पिके आणि PM किसान सुरू पण वाढ नाही आहे, हे मात्र निश्चित यातून मिळणार आहे. आता मित्रांनो, तुमच्या मते या बजेटमधून शेतकऱ्यांना फायदा होईल का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Krishi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना ही माहिती शेअर करा. धन्यवाद.